सरकार काही ना काही योजना शेतकऱ्यांसाठी नेहमी घेऊन येत असते. त्या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचे काम हे सरकार करत असते. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी शासनामार्फत अनेक योजना या राबवल्या जातात. त्यातीलच एक महत्त्वपूर्ण योजना ती म्हणजे पीक विमा योजना. आता तर सरकारने गेल्या वर्षीपासून 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली आहे. विमा काढूनही नुकसान भरपाई मिळत नसल्याने शेतकरी या योजनेकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. नेमकं त्यामागची काय कारणे आहेत याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आम्ही शेतकऱ्यांसाठी माहिती विषयक बाजारभावाचे रोज व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आताच करून घ्या आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला हे समजून घेऊया, 1 रुपयात पीक विमा आहे तरी काय? केंद्र शासनाने गेल्या वर्षीपासून 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली. खरीप हंगामात केवळ 1 रुपया भरून पीक विमाचा लाभ देण्याकरिता सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास सरकारने यावेळी देखील मान्यता दिली होती. यावर्षी देखील केवळ 1 रुपया शेतकऱ्यांना भरायचा होता. त्यासाठी मुदत सुरुवातीला 15 जुलैपर्यंत होती. 15 जुलैपर्यंत नोंदणी करून या योजनेत सहभाग घ्यावा असं आवाहन देखील कृषी विभागाने केलं होतं. त्यानंतर ही मुदत 15 जुलै असताना बऱ्याच शेतकऱ्यांनी काही अडचणीमुळे पीक विमा भरला नव्हता. त्यामुळे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे विनंती करून ही मुदत वाढवली. त्यानंतर ही मुदत फक्त 31 जुलैपर्यंत केली. अखेर मुदत संपलेली असताना देखील यावेळी हे लक्षात येतं की बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमाकडे पाठ फिरवली आहे. कोणत्या भागातील शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आणि त्याची काय काय कारणे असू शकतात ते देखील सांगते. तर मिळालेल्या माहितीनुसार यंदा मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरण्याकडे पाठ फिरवली आहे. एका प्रतिष्ठित वृत्तवाहिनीवर मिळालेल्या माहितीनुसार यंदा अंदाजे मराठवाड्यात जवळपास पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत 3 लाखांची घट झाली आहे. मागील वर्षी पीक विमा काढणाऱ्यांची संख्या 80.84 लाख इतकी होती. परंतु मराठवाड्यातील आकडेवारी पाहता यंदा सरकारने दिलेल्या 31 जुलै पर्यंतच्या मुदतीत 77.40 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय. जर मराठवाड्यातील आकडेवारी सांगायची झाल्यास यंदा 77.40 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. त्यातील छत्रपती संभाजीनगर 11,40,876, बीड 17,17,176, जालना 9,13,977, धाराशिव 7,19,100, हिंगोली 4,78,330, लातूर 8,87,133, नांदेड 11,20,854, परभणी 7,63,143 इतक्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय. आता कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार यावर्षी राज्यात आतापर्यंत 1 कोटी 56 लाख शेतकऱ्यांनी विमा उतरवलाय. आता मागील वर्षी हीच आकडेवारी 1 कोटी 70 लाख इतकी होती. आता नेमकं मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पीक विमाकडे पाठ फिरवण्याची काय काय कारणे आहेत ते देखील पाहूयात. आता सर्वात महत्वाचं कारण म्हणजे जरी नावाला 1 रुपयात पीक विमा असला तरी शासनाने 1 रुपयात पीक विमा उपलब्ध करून दिलाय हे खरं आहे, परंतु त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची ओळख करताना शेतकऱ्यांच्या नाके नऊ येतात. म्हणजे शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्याकरता किमान 500 ते 1000 रुपयांपर्यंत खर्च हा शेतकऱ्यांना येत असतो. आता ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मोठी अडचण यामुळे होत असते. आता गावात नेटवर्कचे प्रॉब्लेम असतात, त्यासोबतच त्यांना अर्ज भरण्यासाठी तालुक्यात किंवा जिल्ह्यात जावं लागतं व त्यासोबत शेतीची कामे देखील असतात, त्यामुळे देखील शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवली आहे. त्यानंतर अजून एक कारण म्हणजे पीक विमा भरूनही शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची नुकसान भरपाई मिळत नाही, असं देखील शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. आता यामुळे शेतकरी यावर्षी पीक विमा उतरवण्यासाठी पुढे येत नसल्याचा देखील समोर आलंय. तर झालं काय, मागील वर्षी पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना अद्यापही नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. महाराष्ट्रात मागील काही वर्षात शेतकऱ्यांचा कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी यामुळे लागवडीचा खर्चही निघत नाही अशी अवस्था होती. तर दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांच्या मालालाही सरकार योग्य भाव देत नसल्याचं चित्र होतं. एकीकडे या सर्व अडचणीतून शेतकरी त्रस्त असताना त्यात शेतकऱ्यांनी पीक विमा भरूनही फारसा फायदा काही शेतकऱ्यांना मात्र झाला नाही. आता पीक विमा भरल्यानंतरही केवळ नुकसानीची माहिती दिली नसल्याचे कारण पुढे करीत विमा कंपन्यांकडून पीक विमा नाकारला जात आहे. त्यामुळे 1 रुपयात पीक विमा असला तरी त्याचा फायदा होत नसल्याचं शेतकरी बोलतायत. आता तिसरं कारण म्हणजे मागील वर्षी अनेक ठिकाणी गैरप्रकार उघडकीस आले होते. एका जमिनीवर परस्पर दुसऱ्याने विमा काढणे, शासकीय जमिनीवर विमा काढणे, जास्त क्षेत्राचा विमा काढणे, एकाच बँक खात्यावर अनेक शेतकऱ्यांचा विमा काढणे असे अनेक प्रकार मागील वर्षी उघडकीस आले आहेत आणि यामुळे यावर्षी पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांची संख्या घटल्याचं दिसतंय. आता ही झाली कारणे, परंतु अजून काय काय कारणे असू शकतात या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा काढला आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी Agricola चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. धन्यवाद.